यशवंतराव चव्हाण रुग्णालयातील कॉन्ट्रॅक्टरवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा दिवाळीपासून अडकलेला पगार अखेर एक दिवसात मिळवून देण्यात आला असून यामागे कामगार नेते यशवंत भोसले यांची आक्रमक भूमिका कारणीभूत ठरली. अनेक कर्मचाऱ्यांनी तक्रार करूनही प्रशासन दुर्लक्ष करत होते. हातावर पोट असलेल्या कर्मचाऱ्यांना तीन चार महिन्यांपासून पगार न मिळाल्याने मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होते. याशिवाय वेळोवेळी कपात करून हवा तो मोबदला देण्याचा प्रकारही सुरू होता. ही परिस्थिती पाहता यशवंत भोसले यांनी वैद्यकीय अधिकारी राजेंद्र वाबळे यांना कर्मचाऱ्यांसह घेराव घातला आणि कामबंद आंदोलनाचा इशारा दिला. यानंतर प्रशासनानं तातडीनं कारवाई करत रखडलेला पगार तात्काळ अदा केला. पगार मिळाल्यानंतर कर्मचाऱ्यांनी समाधान व्यक्त केले. तसेच रुग्णांची गैरसोय होऊ न देता आपली सेवा सुरूच ठेवण्याचे आवाहनही भोसले यांनी कर्मचाऱ्यांना केले.
त्या ठिकाणी सुलभ इंटरनॅशनल म्हणून ठेकेदार आहे. त्या ठेकेदार हा किमान वेतन देत नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेचा दर जो आहे तेवीस हजार रुपये तो देत नाही आणि दोन दोन महिने पगारही करत नाही आणि दर महिन्याला त्याच एका ठेकेदाराची बोंब आहे. त्यामुळं आम्ही वारंवार त्या प्रशासनाला, आयुक्तांना आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांना भेटतो या संदर्भामध्ये. त्याच अनुषंगानं आत्ता दिवाळीपासून दोन महिने होत आले, पगार नसल्यामुळं लोकांची उपासमार मोठ्या प्रमाणात सुरू झाली. काही लोकांनाही कामावर यायला पैसे नाहीत आणि अशाच परिस्थितीमध्ये काल वारंवार पत्रव्यवहार करूनही पगार करत नाहीत. त्यामुळं काल एक डिसेंबरला आम्ही सकाळी राजेंद्र वाबळे साहेब जे आहेत वाय सी एम हॉस्पिटलचे डीन, त्यांना भेटलो आणि त्यांना सगळ्या कर्मचाऱ्यांनी अर्धा तास घेराव घातला, सगळ्यांनी गाऱ्हाणं मांडलं आणि आम्ही सुद्धा त्यांना सांगितलं की दोन दोन महिने पगार नाहीत, मुख्य डीन तुम्ही आहात, तुमची जबाबदारी आहे. त्यांनी सगळीकडे फोन लावले. आम्ही काल इशारा केला होता, जर पगार दोन दोन महिने नाही, उपासमार होत असेल तर आज आम्ही वाय सी एम हॉस्पिटल समोर आंदोलनही सगळे करणार होतो. परंतु आज सकाळी साडेदहा ते अकरा या कालावधीमध्ये सगळ्या कर्मचाऱ्यांचं एक महिन्याचं वेतन त्यांनी दिलेलं आहे. आठ दिवसात दुसऱ्या महिन्याचं वेतन देतो असं सांगितल्यामुळं आणि त्या ठिकाणी रुग्ण आहेत, त्यांची हाल होऊ नयेत रुग्णांची, याकरता आंदोलनाचा पवित्रा आम्ही वाय सी एम हॉस्पिटलला आजपर्यंत घेतलेला नाही, फक्त रुग्णांची काळजी म्हणून. त्यामुळं मला खात्री आहे की यापुढे पगार थकणार नाहीत असा सीओनी, डीननी मला दिलाय शब्द. पाहू काय होतंय ते. त्यामुळे आजचं आंदोलन थांबवण्यात आलेलं आहे.